काय झालं, तेरखेडा आपल्याकडं जो म्हणजे फटाक्याचा क्लस्टर आहे त्यात साधारणतः गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये जवळ तिसरी चौथी घटना ही आहे. तर ह्यावेळेस आता आमच्या सर्वच जे फायर डिपार्टमेंटला सोबत घेऊन महसूल विभागाच्या वेगवेगळ्या टीम बनवून आणि ते बरेचसे असं पण लक्षात आलं की ते काही ठिकाणी अनधिकृतच, पूर्णपणे अनु अनधिकृत फटाका स्टॉल आहेत. तर ते स्टॉल आणि मॅन्युफॅक्चरिंग दोन्ही आहे, म्हणजे विक्री अधिक मॅन्युफॅक्चरिंग असे दोन्ही प्रकारचे आढळून येतील. पुढच्या आठवड्यामध्ये पूर्ण याच्यामध्ये आम्ही आमच्या महसूल आणि फायर डिपार्टमेंटमधून तपासणी करू आणि जे अनधिकृत असतील त्यांच्यावर काय आपल्याला कडक ॲक्शन घेता येते ते आम्ही नंतर तपासणी करू. आणि काही जी घटना घडली त्याच्यामध्ये पण त्या संबंधीचा काय दोष आहे का ते बघून आम्ही त्याच्यावर कारवाई करण्याचा आम्ही प्लॅन करतो.
सर, त्या ठिकाणी बाल.
ते सांगतो, आता आमची जेव्हा टीम ह्या आठवड्यात जाईल त्या ठिकाणी मी ते सांगतो, आपल्याकडं कुठलेही जे नागरिक असतील त्यांनी जी कुठली आमचं पथक जेव्हा जाईल तर तेव्हा जर त्यांना जर माहिती अवेलेबल करून दिली की काही म्हणजे कुठल्याही जे चुकीच्या कुठल्या प्रोसेस त्या ठिकाणी फॉलो होतात तर ते आपल्या रेटिंगमध्ये रिपोर्टमध्ये पण येईल आणि आपल्याला कारवाई करता येईल. धन्यवाद.